नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन आपण करत आहोत. आपल्या लक्षात असेलच, Nachiket आला स्वतः Yamadharma हा उपदेश करत आहेत आणि यात आपण आता अध्याय दोन वल्ली दोन याच्याकडे वळतो आहोत. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला एका श्रुतीने सुरुवात करूया. पुरमेकादशद्वारमजस्या वक्रचेतसः अनुष्ठाय न शोचति विमुक्तश्च विमुच्यये एतत्वै तत्. शुद्ध मन शुद्ध मनाला मिळते, ते ब्रह्मरूप होते. ज्याचे मन वक्र नाही अशा जन्मरहित आत्म्याचे पुर अकरा दाराचे आहे. त्याच्यापासून मुक्त झालेला मागे राहून त्याचे रक्षण करून शोकरहित होतो आणि मुक्त होतो, हेच ते ब्रह्म होय, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. अवक्रचेतस, सरळ मनाचा, शुद्ध मनाचा, शरीरात असणारा म्हणजेच आत्माच होय. याला अज असे म्हटले आहे. त्याला जन्मच नाही. परमात्म्याचा एक विभाग, देहावर इंद्रियावर नियंत्रण ठेवणारे एक शासन या अकरा द्वारांचे रक्षण करतो. ही अकरा द्वारे म्हणजे पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय व मन. मन दोन प्रकारचे, सूक्ष्म, स्थूल. अंतर्मन व बहिर्मन मिळून अकरा. अकरा द्वारे ही अकरा इंद्रिये झाली. बाह्य व अंतर्जगाशी आत्मा संपर्क ठेवतो व सर्वांचे रक्षण करतो. या इंद्रियाद्वारे मिळणारे ज्ञान बुद्धी सुरक्षित ठेवते. तोच अनुभव असतो. त्याचा उपयोग पुन्हा निर्माण झालेल्या प्रसंगात आत्मा करतो, ते ज्ञान होय. बेगॉननी झुरळ मरतात, पण पहिल्या पहिल्यांदा ते मरतात. दुसऱ्या तिसऱ्या वेळेस तेवढेच तीव्र बेगॉन असेल तर स्वतःचा बचाव ते करू शकतात. त्यांची प्रतिकारशक्ती वाढते, ती पूर्वानुभव व ज्ञान या जोरावर.
झुरळ या कीटकाला ज्ञान असते. तो शरीराचे संरक्षण करतो. मग मानव अधिक बुद्धिमान, तो करू शकेल यात नवल नाही. तो द्रव्ये बदलून वापरतो व शरीराचे संरक्षण करतो. जसे डॉक्टर अँटीबायोटिक बदलून वापरतात, त्यामुळे सूक्ष्म जंतूंना जो पूर्वानुभव प्राप्त झालेला असतो त्यावर मात होते. दोन्हीकडे बुद्धी, ज्ञान, पूर्वानुभव आहे. कीटकांना सहावे वेगळे इंद्रिय असावे. ते त्यांच्या शरीराचे रक्षण वेगळ्या प्रकारे करतात. वैद्यो नारायणो हरिः. मानवही अनेक रोगात अनेक संशोधनातून निर्माण झालेल्या औषधाने रोगमुक्त होतो, वेदनामुक्त होतो, त्यामुळे शोकमुक्तही होतो. शल्य, शालाक्य, औषधी प्रयोग चिकित्सा, Panchakarm चिकित्सा या सर्व उपायांनी मानव आपले रोग कमी करू शकतो, बल वाढवू शकतो, वेदना शमन करू शकतो, इंद्रियांची शक्ती क्षमता वाढवतो, दुःख व शोक यापासून मुक्त होतो. म्हणून वैद्यो नारायणो हरिः असे म्हटले आहे. औषधे, शस्त्रे यांनी वैद्य शरीरासाठी ब्रह्माचेच काम करतो. ते हेच ब्रह्म होय. मानवाची शक्ती वाढून तो रोग, वेदना, शोकमुक्त झाला की ब्रह्माची उपासना करू शकतो. त्यामुळे मुक्तीचे द्वार त्याच्यासाठी खुले होते. म्हणून वैद्य, सर्जन, डॉक्टर ही मंडळी देव मानली जातात. देवासारखी त्याची समाज संभावना करतो. वैद्यावर जास्त जबाबदारी आहे. सेवा, ज्ञान, औषधे व शस्त्र यांनी मानवाला रोगवेदनामुक्त करावे व समाजाचे ऋण फेडावे, हे ब्रह्मकार्य होय. हंसः शुचिषद् वसुरंतरिक्षसद्धोता वेदिषत्तिथिर्दुरोणसत् दृशद्वरसदृतसद्व्योमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहत्. तो परमात्मा हंस गतिमान व शुद्ध आहे. तो निर्मलावस्थेत आहे. तो सर्वांना वसविणारा व सातत्याने वसणारा वसू आहे. तो अंतरिक्षात राहतो. तो हवन करणारा होता आहे. तो वेदीत राहतो. वेदिषद तो अतिथी आहे. दुष्टपणे नेणारा तो आहे, नेणाऱ्यात तो आहे. गतिमान ऋतजा तो आहे. व्योमात म्हणजे आकाशात तो आहे. अब्जा पाण्यापासून उत्पन्न होणारे, गोजा तेजापासून निर्माण होणारे, अद्रिजा अचलापासून उत्पन्न होणारे, या सर्वात तो आहे. तो गतिमान व मोठा आहे असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. परमात्मा हंस आहे. हंस हा पक्षी अत्यंत गतिमान, शुद्ध, शुभ्र, निर्मल असतो. म्हणून परब्रह्माला हंस म्हणतात. हंस ही एक आध्यात्मिक उपाधी आहे. रामकृष्ण गुरूंना परमहंस म्हणत असत. अत्यंत विमल चारित्र्याचे, निर्मलतेचे द्योतक. तो सर्वांचे अंतरंगात आहे. हृदयात त्याचा वास आहे. तोच सर्वांना आधार देतो, त्यामुळे सर्वांना वसवितो. तोच अन्न, पाणी, चेतना, चारित्र्य, अग्नी, इंद्रिये, इंद्रिय विषय, श्वास, वायू, आकाश सर्व सर्व काही उमाप देतो. उ म्हणजे दया. तो दयाघन आहे. त्याचे आधारे आपण सर्व वसतो व तोच आपल्या अंतःकरणात वसतो. तो अंतरिक्षात राहतो, म्हणजे पृथ्वी व निळे दिसणारे आकाश यामधील भागात तो राहतो. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, अथांग सागर अनंत आकाश पवन निशेष हरिरूप, गगने विण ठावो नाही ऐसा रीता, तैसा या अच्युता विणे काही. तो हवन करणारा होता आहे. तोच वेदी आहे, तोच अतिथी आहे. संत तुकारामांच्या अभंगाची आठवण येते. उदके न्हाणू तरी स्वरूप ते तुझे, तेथे काय माझे बेचे देवा. गंधाचा सुगंध पुष्पाचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय करू. फळदाता तूच तांबूल अक्षता, तरी काय आता वाहू तुझ. वाहू दक्षिणा तरी धातू नारायण, ब्रह्मतेचे अन्य दुजे काही. पूजेच्या वस्तू त्यांचे गुण तूच आहेस, मी तुला देऊ तरी काय. सारेच ब्रह्म व माझ्यातही तूच वसतोस, अन्य काय शोधू. हे केशीराजा, मला संभ्रम पडला आहे. मी तुझी पूजा करू तरी कशी. त्याचप्रमाणे तूच हवन करणारा होता, वेदी तूच, हवनही तूच, अतिथीही तूच, यज्ञही तूच, स्तवनही तूच.
अग्नी तूच, तूच सारे ब्रह्म आहे, या विना दुसरे काही नाही. तसेच दुष्टपणे निर्दयपणे आत्म्याला देह सोडावयास लावणारा मृत्यू तूच आहेस. दुरोण शरीरही तूच आहेस, म्हणून नेणारा व नेला जाणारा तूच आहेस. ऋतजा म्हणजे गतिमान तूच आहेस. व्योमात आकाशात तूच व्यापलेला आहेस. अब्जा म्हणजे पाण्यापासून उत्पन्न होणारे जलचर तूच आहेस. गोजा म्हणजे तेजापासून उत्पन्न होणारे, अद्रिजा म्हणजे पर्वतापासून निर्माण होणारे तूच ब्रह्म आहेस. अतएव प्राणीज, अंडज, वनस्पतीज, उद्भिज यातून निर्माण होणारे जीव, प्राण, आत्मे तुझीच स्वरूपे आहेत. निर्जीवही तूच आहेस. या सर्वात तूच ईश, परमात्मा, परब्रह्म म्हणून व्यापला आहेस. परमाणू व परब्रह्म साम्य आणि भेद. हे परब्रह्माचे वर्णन वाचत असता शास्त्रज्ञांनी शोधून काढलेल्या परमाणूचे वर्णन व त्यातील साम्य पाहता काही गुण अवगुण सोडले तर बऱ्याच प्रमाणात साम्य आढळते. प्रथमतः ब्रह्म पसरणे या धातूचे नाम जसे सर्व ठिकाणी पसरून व्यापले आहे, तसेच हे परमाणू सर्व वस्तू, सजीव, निर्जीव, जल, स्थल, काष्ठ, आकाश, वायू, अग्नी या सर्व पदार्थात हेच परमाणू आहेत. थोड्या थोड्या रचनेतील बदलाने वस्तूंचे स्वरूप व गुण बदललेले दिसतात, पण त्या सर्वांमध्ये प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आणि अन्य सूक्ष्म परमाणूंचे कण, सब पार्टिकल्स आहेत. यांनीच हे विश्व भरले आहे, म्हणून ते परब्रह्म म्हणावेसे वाटते. या परमाणूंना गती आहे म्हणून आकार आहे, स्थिती आहे, गुण आहेत. या परमाणूंना तेज, प्रकाश, उष्णता आहे. हे सारे परब्रह्माचेही गुण आहेत. तो स्वयंतेजी, स्वयंप्रकाशी, स्वयं उष्ण, स्वयंभू आहे. मागील काली परमाणू होते, आजही आहेत, भविष्यकालीही असतील. परब्रह्मही कालातीत आहे. वस्तूंचा नाश होतो, नव्या वस्तूंची निर्मिती होते, पण त्यातूनच परमाणू तेच राहतात, रचना बदलते एवढेच. परमाणूमध्ये प्रचंड शक्ती, तेज, प्रखर उष्णता आहे. ती हायड्रोजन बॉम्बच्या स्फोटामुळे सर्वज्ञात आहे. तसेच तेज, प्रकाश, प्रखर उष्णता परब्रह्मात आहे. ही सर्व अनंत कोटी सूर्याची व्हावी एवढी प्र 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 अधिक प्रचंड आहे. शब्दात वर्णन करावयाचे म्हणजे अनंत तेज, अनंत प्रकाश, अनंत उष्णता असे म्हणावे लागेल. परमाणू व परब्रह्म यातील साम्य विचारात घेतले तसे फरकही विचारात घ्यावयास हवेत. या प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन यांनाही त्यांचे आयुष्य आहे. त्यानंतर ते कुजून जातात, नष्ट होतात. परब्रह्म मात्र अविनाशी, अव्यय व शाश्वत आहे. परमाणू त्या मानाने विनाशी, व्ययी व अशाश्वत आहेत. परब्रह्म दयाघन आहेत. ते कृपा करतात, संकटात धावून येतात, भक्तांचे रक्षण करतात. परमाणू तसं करत नाहीत. ते भावपूर्ण नाहीत, न्यूट्रल असतात. प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन यांना परब्रह्म जन्मास घालते व त्याची प्रत्येक वस्तूतील रचना ठरवून त्यांना वस्तुत्व देते. हे परमाणू परब्रह्म व्यापू शकत नाहीत, पण हे परमाणू व त्याचे कार्य, गुण, गती परब्रह्म ठरवते. येथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.